संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज सहावा दिवस असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावाला उत्तर देणार आहेत. लोकसभेत आज अंतरिम अर्थसंकल्पावर चर्चा पुढे चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरच्या अंतरिम अर्थसंकल्पावर चर्चा होणार आहे. तसंच जम्मू काश्मीरच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा केल्यानंतर त्या मंजूर केल्या जातील. या अधिवेशनाचा कालावधी एक दिवसानं वाढवण्यात आला असून आता संसदेचं चालू अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 10 फेब्रुवारीपर्यंत चालेल, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. आज लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यावर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या स्थितीबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला. देशातल्या 99 टक्क्यांहून अधिक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या निधीची रक्कम वेळेवर दिली जाते, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी या विषयावरील प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या 1,15,000 कोटी रुपयांच्या देण्यांपैकी 14,000 कोटी रुपये वितरित केले गेले आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. याशिवाय वर्ष 2013-14च्या तुलनेत चालू वर्षामध्ये ऊसाच्या उत्पादनात 1.5 पटीनं वाढ झाली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ झाली असून यामुळे सहकार क्षेत्रही फायद्यात असल्याचं गोयल यांनी सांगितलं. देशात प्रत्येक क्षेत्रात महिलांच्या प्रगतीसाठी निरनिराळी धोरणं आणि योजना आखून सातत्यपूर्ण प्रयत्न केले जात आहेत, असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितलं. आदित्य मोहिमेची सूत्र संपूर्णपणे महिलांच्या हातात असून सर्वच क्षेत्रात महिलांचं नेतृत्व अग्रेसर असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेल्वे क्षेत्राचा कायापालट केला असून पंतप्रधानांच्या कार्याचा गौरव जगभरात होतोय, असं केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. रेल्वेच्या जाळ्याचा विस्तार संपूर्ण देशभर करण्यासाठी पंतप्रधानांचा व्यापक दृष्टिकोन आहे. देशात सध्या एकाच वेळी 1003 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्याचा प्रकल्प सुरू आहे. पंतप्रधानांनी नेहमीच मेक इन इंडिया धोरणाला प्राधान्य दिलं असून मोबाईल निर्मिती क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीतून या धोरणाचं यश दिसून येतं, असं ते म्हणाले.